नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. दिनांक दहा सप्टेंबर रोजी माण तालुक्यातील राणंद आणि मार्डी गावच्या सरहद्दीवरील हिरेमठ पठारावरती हिराबाई दाजी मोरे या पंच्याहत्तर वर्षाच्या महिलेची निर्घृणपणे हत्या झाली होती. यानंतर संपूर्ण माण तालुक्यासह सातारा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. यावेळी दहिवडी police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक यांना अ, दत्तात्रय दराडे यांना माहिती मिळाल्यानंतर तात्काळ अ, police फौजफाटा त्या ठिकाणी दाखल झाला होता आणि तात्काळ अ, पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली होती. हिराबाई दाजी मोटे वय पंच्याहत्तर यांची हत्या झाल्यानंतर त्याच घरामधील एक अल्पवयीन त्यांचा नातू हा तेथून बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांचा त्या ठिकाणी संशय बळावला होता. त्याच अनुषंगानं तपासाची वेगवान चक्रे फिरवल्यानंतर जो अ, हिराबाई दाजी मोटे यांचा अल्पवयीन असलेला नातू, त्याचबरोबर त्याचा मित्र असलेला आनंदा दत्तात्रय तांदळे, राहणार एडी निपाणी, तालुका वाळवा, याला अ, हा ही दोघं बेपत्ता होती. अ, तो अल्पवयीन नातू आणि याची मैत्री होती, आनंदा तांदळे याची मैत्री होती आणि या दोघांनी कट करून या या वृद्ध महिलेची हत्या अ, केली असल्याचं या ठिकाणी कबुली दिलेली आहे. त्या दोघांना अ, दहिवडी पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवलेले आहे. नुकतेच या यांना अटक केलेली आहे. त्याचबरोबर अ, या अ, खुनाच्या अनुषंगानं अ, दहिवडी पोलिसांनी अ, पथक तयार करून तात्काळ अटक करून या दोन आरोपींना बेड्या ठोकण्यात यश आले असून पोलिसांच्या या कामगिरीबद्दल अ, कौतुक केलं जात आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.